नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 29 जुलै भागामध्ये रात्री शिनू एकटाच बाहेर उभा असतो. तेवढ्यात चारू जाते आणि म्हणते, शिनू, बाबांचं नात्याचं बोलणं झालं, आत्याने बाबांना सगळं सांगितलं आणि मी जाणार आहे. शिनू म्हणतो, तुझे बाबा? चारू सांगते, ते मला घ्यायला येणार. आपलं बोलणं नंतर होईल न होईल सांगता येत नाही. आत्याने मला समजावलं, मी माझ्या आयुष्याचा पुढचा विचार करायला हवा आणि मला ते कळालं. पण मला कळायला लागल्यापासनं मी फक्त तुझाच विचार केला. तुझ्याशिवाय माझ्या भविष्याचा मी विचारच नाही केला. पण आता काळजी करू नको, आता माझ्यामुळे कुणालाच त्रास नाही होणार याची मी काळजी घेईल. मी दुसऱ्या कुणाबरोबर लग्न करेल की नाही हे काही सांगता येत नाही, पण तू ओवीशी नक्की लग्न कर, ही मी तुला शेवटची आणि कळकळीची विनंती करते. शिनू, माझ्या प्रेमाच्या बदल्यात तुझ्याकडून एकच अपेक्षा आहे असं समज हवं तर मी ज्याच्यावर प्रेम करते तो आनंदात राहील, ह्यासारखी आनंदाची गोष्ट माझ्यासाठी दुसरी नाही. आणि जाण्याआधी तुझ्याकडे अजून एक गोष्ट मागणार आहे, देशील? माझा जुना हसरा खेळकर मित्र मला हवा आहे, तो देशील? प्लीज प्लीज, जाईपर्यंत त्या आधीच्या शिनूसारखं वागशील? आता शिनू गोंधळून जातो. चारू स्माईल करते आणि मनात म्हणते, मला खूप मजा येते, छान वाटतो हा खेळ बघायला आणि हा तुझा चेहरा बघायला. शिनूला म्हणते, जाताना निशीची भेट झाली असती ना तर आपल्या बालपणीच्या आठवणी मला पुन्हा जगता आल्या असत्या. निशी नीरजला म्हणते, मी मुद्दाम नाही केलं, मी खरंच काम करत होते. नीरज म्हणतो, निशी मला कळतंय आणि अगं तो बास आहे, त्याचा एवढा काय विचार करते, तो कधी कधी फुटणारच होता. आणि तू बुवाच्या बोलण्याचं वाईट नको वाटून घेऊ, तू बघ उद्या सकाळी ती तुझ्याशी पुन्हा गोड बोलेल. निशी म्हणते, सर मला बुवा बोलल्या याचं मला वाईटच वाटत नाही आहे, पण माझ्या हाताने एवढी महागडी वस्तू फुटली ना त्याचं वाईट वाटतंय. आता निशी पश्चाताप करते आणि नीरज तिला समजावत असतो. ओवी येते म्हणते, श्रीनिवास काय झालं, तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? पण शिनू काही बोलत नाही. ती म्हणते, श्रीनिवास अरे आता कसला विचार करतो, आता तर चारूने पण हट्ट सोडला ना तुझ्याशी लग्न करायचा. नाही म्हणजे मला माहिती आहे आपलं पण लग्न होणं खूप अवघड आहे, पण जोपर्यंत लाली आत्या तयार होत नाही ना तोपर्यंत मी पण लग्न करणार नाही. शिनू म्हणतो, ओवी मी जे काही सांगणार आहे ना त्यामुळे कदाचित तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ओवी म्हणते, का, काही चुकीचं घडलं का? तो म्हणतो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आता मात्र ओवीला खूप भीती वाटते. ती म्हणते, श्रीनिवास काय झालं? तो म्हणतो, त्या दिवशी नाही का मी मुंबईला गेलो. ती बोलते, हां. आता शिनू सांगतो, पुन्हा त्याला चारू भेटलेली, ते दोघंजणं हॉटेलमध्ये गेलेले आणि झालेला प्रकार. आता मात्र ओवी त्याच्या हातातून हात ओढते आणि उभा राहते. तो म्हणतो, ओवी ऐक ना. ती म्हणते, don't touch me.
तू फसवलंय मला आणि तुला वाटत असेल एवढी मोठी चूक करून मी तुला माफ करेल तर सॉरी. तुझ्यासारख्या चिटरचा चेहरा मला आयुष्यात बघायचा नाही. ती निघून जाते. तो मोठ्याने आवाज देतो, ओवी ओवी. पण त्याला तेवढ्यात जाग येते आणि पुन्हा ओरडतो, ओवी, आणि रडायला लागतो. इकडे नीरज साईला प्रेझेंटेशन दाखवत असतो. साहिल म्हणतो, तुम्हाला पहिला प्रेझेंटेशन आहे, ठीक से करना. नीरज म्हणतो, डॅड, काही चुकलं तर निकी आहे ना? मेघना म्हणते, हो, ती खूप हुशार मुलगी आहे. नीरज म्हणतो, हे प्रेझेंटेशन झालं ना, आपला बिझनेस खूप वाढणार आहे. सलोनी म्हणते, भैया, आप नीरज को बिझनेस में इतना इन्वॉल्व मत करो. पण नीरज मात्र तिच्याकडे बघतही नाही. सलोनी म्हणते, उसका सपना और है, क्यों नीरज? नीरज म्हणतो, नाही बुवा, आता माझं स्वप्न निशी पूर्ण करणार आहे. सलोनी म्हणते, मतलब? तो म्हणतो, मतलब मी आता फुल टाईम बिझनेसकडे लक्ष देणार आहे. मेघनाला खूप आनंद होतो. ती म्हणते, नीरज, तू खरं बोलतोय? सलोनी म्हणते, नीरज, हे क्या बोल रहे हो? तुम इतने दिन से बॅडमिंटन खेल रहे हो, उसका क्या? नीरज म्हणतो, ते पण होत राहील, निशी आहे ना, मला तिला खेळताना बघायचं आहे. सलोनी म्हणते, सॉरी नीरज, पण तू पण ना तुझ्या बायकोसारखा होत चाललाय, ओव्हर सेंटिमेंटल. साहिल म्हणतो, गलत. निशीबरोबर लग्न करून माझा मुलगा अजून जिम्मेदार झाला. मेघना म्हणते, नीरज, तुला उशीर होईल, आता तुला निघायला हवं. तो म्हणतो, येस येस, मी निघतो. तो साहिल आणि मेघनाला नमस्कार करतो. सलोनीला करायला लागतो. ती म्हणते, अरे, हे सब क्या है? साहिल म्हणतो, ये संस्कार निशी के घर से आए. नीरज आत बघायला लागतो. मेघना म्हणते, नीरज, तू निघत का नाही आहे? साहिल म्हणतो, अरे समझा करो निशी बेटा, नीरज जा रहा है. निशी पळत येत म्हणते, आले आले. ती त्याच्या हातावर देत म्हणते, प्रेझेंटेशनचा पहिला दिवस आहे, अगदी छान जाणार, म्हणून दही साखर. आता निशीने सांगितल्याप्रमाणे नीरज करतो आणि दही साखर खातो. सलोनी मेघनाचं तोंड खूप वाकडं होतं. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, हो, निघतो. पण निशी म्हणते, एक मिनिट हा, आणि आत पळत जाते. पण तो जात म्हणतो, निशी बाय. तो निघून जातो. निशी पळत येऊन म्हणते, सर, तुमचा डबा. मेघना म्हणते, अगं, त्याला निकीचा फोन आला होता, तो निघाला, आणि स्माईल करते. बंधू कांताला ओढत म्हणतो, भाऊजी, यावा यावा. आता उमा आणि रघुनाथ बघायला लागतात. बंधू खुर्ची टाकतो आणि कांताला म्हणतो, बसा बसा. रघुनाथ म्हणतो, बंधू, अरे काय झालं? तो म्हणतो, भाऊजी लाजतात, अहो बोला बोला. कांता म्हणतो, अरे पण. तो म्हणतो, अहो बोला. कांता म्हणतो, दादा, मी तुमच्याकडे काहीतरी मागायला आलो, म्हणजे हे आशेने की तुम्ही नकार देणार नाही. माझी हिंमतच होत नव्हती. उमा म्हणते, भाऊजी, काय झालं?
बंधू म्हणतो, वहिनी काळजी करू नका, लालीसारखे काय भाऊजी प्रॉपर्टी नाही मागणार. आता तो आणि कांता हसायला लागतात. बंधू म्हणतो, पण महत्त्वाचं आहे हां, बोला बोला. रघुनाथ म्हणतो, बोला ना श्रीकांतराव, जे काय बोलायचं ना ते बोला, माझ्याच्याने जेवढं झेपेल ना तेवढं मी करेल. आता कांता बंधूकडे बघायला लागतो. बंधू म्हणतो, कळला कळला, तुमच्याच्याने काय होणार नाही. ओवी, नारळ आहे घरात? ओवी म्हणते, हो आहे. तो म्हणतो, घेऊन येतस? ती म्हणते, हां. रघुनाथ म्हणतो, नारळ कशाला? बंधू म्हणतो, कळल सगळं कळल. कांताकडे देत म्हणतो, भाऊजी करा सुरू. कांता म्हणतो, दादा हात पुढे करा ना, वहिनी तुम्ही पण या. उमा म्हणते, भाऊजी नारळ? तर तो वहिनी मानपान करायचं तर श्रीफळ द्यावंच लागेल ना, घ्या ना. आता दोघं नारळ घेतात पण गोंधळून जातात. कांता हात जोडून म्हणतो, वहिनी दादा, मी माझ्या शिनूसाठी ओवीचा हात मागायला आलो. आता तिघं पण गोंधळून जातात. कांता म्हणतो, शिनू ओवीवर खूप प्रेम करतो, ती पण शिनूवर प्रेम करते. माझं सौभाग्य असं की हातात दिवा घेऊन शोधायला गेलो तर ओवीसारखी गुणी मुलगी शोधून पण सापडणार नाही. आणि दायजीने हे तेव्हाच ओळखलं होतं, म्हणून उमा वहिनीकडे दोघांच्या लग्नाचा विषय काढला होता. आता उमाला आठवतं. रघुनाथ म्हणतो, मी आईच्या पुढे कधीच नव्हतो आणि आज पण जाणार नाही. उमा म्हणते, ओवी, आणि तिला जवळ घेते. आता सगळे आनंदात बघत असतात. तेवढ्यात उमा म्हणते, पण लालीताई त्यांना हे लग्न कधीच मान्य नसणार. कांता म्हणतो, वहिनी त्याची नका काळजी करू, मी लालीला बरोबर समजावतो. रघुनाथ हात जोडून म्हणतो, मला हे लग्न मान्य आहे. आता मात्र सगळ्यांना खूप आनंद होतो. इकडे निशी नीरजच्या ऑफिसमध्ये जाते. पिऊन म्हणतो, ओ मॅडम, कोण पाहिजे तुम्हाला? निशी म्हणते, सर. तो म्हणतो, कोण सर? ती म्हणते, नीरज सर. तो म्हणतो, अहो ते मीटिंगमध्ये. निशी म्हणते, मग डब्याचं काय करायचं? मी डबा घेऊन आले होते. तो म्हणतो, बसा तुम्ही, मीटिंग संपली की मी सांगतो. ती म्हणते, ठीक आहे. आणि निशी सोफ्यावर बसून घेते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.